नमस्कार, आज आपण हिवाळ्यात खाल्ली जाणारी वडी किंवा चिक्की बनवतोय आणि तेही अगदी घरचेच दोन चार साहित्य लागतील, बाहेरून काहीही आणावे लागणार नाही. आणि तुम्ही बघू शकता इतकी सॉफ्ट आहे की दोन तीन वर्षाच्या बाळापासून तर ऐंशी नव्वद वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत सर्वच अगदी सहज खाऊ शकतील. तुम्ही बघू शकता केवढे सॉफ्ट आहे ही चिक्की आणि खूप दिवस टिकते सुद्धा, अजिबात खराब होत नाही. त्यासाठी आपण काय साहित्य घेतले ते बघूया. त्यासाठी पंधरा वीस बदाम आणि पंधरा वीस काजू घेतले आहे आणि त्याची अशी पावडर करून घ्यायची, जशी आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे करतो ना तशी करून घ्यायची. आता त्यातून ते काढून घेतले मिक्सरच्या भांड्यातून आणि त्यातच आपण एक कप किंवा एक मूठभर डिंक टाकला आहे आणि त्याची सुद्धा पावडर करून घ्यायची. अगदी फाईन पावडर करायची छान. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे दोन्ही पावडर बाजूला ठेवूया आपण. तोपर्यंत कढई तापायला ठेवली होती मी. आता याच्यात आपण एक कप गव्हाचं पीठ टाकलं आहे, जे नेहमी आपण चपातीला वापरतो तेच पीठ आहे, आणि एक चमचा, एक मोठा चमचा भरून बेसन पीठ टाकलं आहे. आणि त्यात ज्या मापाने आपण पीठ घेतलं होतं गव्हाचं त्याच मापाने तूप टाक टाकलं आहे. एक कप तूप टाकलं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला आता मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. ही पूर्ण रेसिपी बनेपर्यंत गॅस वाढवायचा नाही, मध्यमच ठेवायचा, मध्यम किंवा लो ठेवायचा आणि हे सारखं ढवळत राहायचं. तुम्ही बघू शकताय आता याचा रंग बदलायला लागला आहे आणि असं फेस आणि बुडबुडे यायला लागले आहे. त्याला बघा तुम्ही जाळी पडल्यासारखं झालंय हे पीठ, हलवताना दिसतंय बघा, आणि हलकं झालं आहे अगदी. हे असंच सारखं हलवत राहायचं, याला अजिबात सोडायचं नाही. आता आपण अजून एक मोठा चमचा तूप टाकला आहे, कारण हे आपल्याला असं एवढं घट्ट नकोय, थोडंसं पातळच हवंय. आणि आपण जेवढं पीठ घेतलं आहे ना तेवढंच आपण तूपसुद्धा वापरलेलं आहे आणि तेवढंच वापरायचं, कमी नाही, नाहीतर मग ती वडी थोडी हार्ड होते. त्यामुळे हे आता बघू शकता तुम्ही कसं रनी कन्सिस्टन्सी झाली आहे, याला फेस यायला लागलेला आहे. तेव्हाच आपण आता हे जो आपण काजू आणि बदामाची जी पावडर केली आहे ती टाकायची आणि सारखं हलवत त्याला एक दोन मिनिटं आपण परतून घ्यायचं आहे. यामध्ये तुपाचं प्रमाण जास्त लागतं या रेसिपीला, शक्यतो साजूक तूपच वापरा, डालडा किंवा वनस्पती तूप वापरू नका. आता इथे एक मोठा चमचा खसखस टाकली आहे, ती सुद्धा एक दोन मिनिटं परतून घेऊ आपण. खसखसऐवजी तुम्ही तीळसुद्धा टाकू शकता. आता हे भाजून झालंय, त्याच्यातच आपण आता जी डिंकाची पावडर केली होती ना ती टाकून घ्यायची आणि सारखं त्याला हलवून घ्यायचं आहे. आता यात तूप अगदी कडकडीत असल्यामुळे ते डिंक लगेच फुलून वर येतो आणि पीठ असं आपल्याला फुलल्यासारखं मोकळं झाल्यासारखं दिसायला लागतं. रवाळ पीठ दिसतंय बघा आणि रंगही खूप छान आला आहे आणि सुवासही खूप छान येतोय. आता आपण सव्वा कप आपलं पीठ होतं त्यात आपण दीड कप गूळ टाकलेला आहे. गूळ अगदी बारीक चिरायचा किंवा गुळाची पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा, कारण कढई खूप गरम आहे आणि तूपसुद्धा खूप तापलेलं आहे त्यातलं, त्यामुळे ते त्या हीटमुळेच ते मेल्ट होऊन जातं, पूर्ण गूळ विरघळून जातो. आता त्यातच आपण हिरवे वेलचीची पावडर टाकली आहे. आता गूळ पूर्णपणे विरघळला आहे तेव्हाच आपण हे तूप लावलेल्या पसरट प्लेटमध्ये असं काढून घ्यायचं आहे आणि याला लगेच थाप थापून घ्यायचं आहे. जास्त वेळ लावायचा नाही ही प्रोसेस करण्यामध्ये. टाकल्या टाकल्या लगेच त्याला गरम गरमच थापून घ्यायचं, कारण ते लगेच सेट व्हायला लागतं मग गूळ. आता हे बघा तुम्ही थोडं हलताना दिसतंय तुम्हाला, थोडंसं गरम आहे अजून, तेव्हाच हे आपण काय वरून गार्निशिंग करायची असेल ती तेव्हाच करून घ्यायची, कारण ते नंतर एकदा सुकलं की मग त्याला काहीही चिकटवू शक शकत नाही आपण. आणि परत एकदा असं वरून थापून घ्यायचं आणि हे पंधरा वीस मिनिटं आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. पूर्ण गार नाही होऊ द्यायचं, पंधरा वीस मिनिटांनी लगेच याला आपण कट मारून घ्यायचे. थोडं गरम असतानाच, कोमट असतानाच याला कट मारून घ्यायचे, कारण ते सुकलं की मग ते कापताही येणार नाही. आता वड्या कापून तयार आहेत आपल्या आणि हे खायला अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही मुलांना चॉकलेटऐवजी रोज एक दोन वडी असं खायला द्या आणि तुम्ही स्वतःही खा, कारण यात डिंक असल्यामुळे ना आपण बायकांसाठी हे खूप चांगलं आहे. आपली जेव्हा क-, थंडीच्या दिवसात जास्त कंबर, हातपाय वगैरे दुखत असेल ना, तेव्हा रोज दोन तीन वड्या अशा खायला पाहिजे. हे बघा आता हे एक दोन तास मी सेट करून घेतलं, म्हणजे बाहेरच फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज लागत नाही याला, असंच गार होऊ दिलं त्याला हो, रूम टेम्परेचरवरच. आणि वड्या काढताना बघा तुम्ही अजिबात ते प्लेटला वगैरे चिकटलेलं नाहीये, अलगद वड्या निघायला लागलेल्या आहेत. आता ही वडी बनवताना फक्त प्रमाण तेवढं लक्षात घ्यायचं, जे-, जेवढं तुम्ही पीठ घ्याल तेवढंच तूपही वापरायचं आहे आणि साजूक तुपाचाच वापर करा. आता रेसिपीबद्दल जर का तुमचे काही प्रश्न असे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.